एका ब्राह्मण दाम्पत्याला अनेक नवसांनंतर एक मुलगा झाला होता. श्री गुरु नृसिंह सरस्वतींनी त्याला आशीर्वाद दिला होता. परंतु अचानक तो मुलगा आजारी पडला आणि त्याचा मृत्यू झाला. आपल्या एकुलत्या एक पुत्राचा देह पाहून ती माता वेडीपिसी झाली. तिला श्रीगुरूंच्या शब्दांची आठवण झाली. श्रीगुरूंनी तर दीर्घायुष्याचा आशीर्वाद दिला होता, मग माझा मुलगा का गेला? ती माऊली आपल्या मुलाचे प्रेत घेऊन श्रीगुरूंच्या मठाबाहेर आली आणि टाहो फोडू लागली. तिने ठरवले की जर माझा मुलगा जिवंत झाला नाही तर मी सुद्धा माझा प्राण देईन. त्या मातेचे दुःख पाहून श्रीगुरूंच्या प्रेरणेने एक ब्रह्मचारी तिथे प्रकट झाले. त्यांनी त्या मातेला शांत करण्याचा प्रयत्न केला आणि मानवी जीवनाचे सत्य सांगितले. हा भाग आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. ब्रह्मचारी म्हणाले, हे माते, हा देह म्हणजे केवळ माती, पाणी, तेज, वायू आणि आकाश यांचे मिश्रण आहे. आत्मा अमर आहे, पण शरीर कधी ना कधी नष्ट होणारच. प्रत्येक जीव आपल्या पूर्वकर्मांचे फळ भोगण्यासाठी जन्माला येतो. कोणाचे किती आयुष्य आहे हे विधात्याने आधीच ठरवलेले असते. परंतु त्या मातेचे प्रेम इतके ओतप्रोत होते की ती म्हणाली, मला हे ज्ञान नको, मला माझा पुत्र हवा आहे. श्री गुरूंनी शब्द दिला होता, तो खोटा ठरू शकत नाही. मातेची आर्त हाक ऐकून श्री गुरु नृसिंह सरस्वती बाहेर आले. तिची निस्सीम भक्ती आणि दुःख पाहून त्यांचे हृदय पाझरले. त्यांनी त्या मृत मुलाकडे पाहिले आणि आपली अमृतदृष्टी त्याच्यावर टाकली. श्री गुरूंनी त्या मुलाच्या अंगावरून हात फिरवला आणि त्याला हाक मारली. आश्चर्य म्हणजे तो मुलगा एखाद्या झोपेतून उठल्याप्रमाणे जिवंत झाला. मुलाला जिवंत पाहून सर्वत्र आनंदी आनंद झाला. श्री गुरूंनी त्या मातेला सांगितले,
तुझ्या भक्तीमुळे आणि विश्वासामुळे याला नवे आयुष्य मिळाले आहे.
या कथेतून आपल्याला दोन गोष्टी शिकायला मिळतात. जग नश्वर आहे हे समजून घेणे आणि जर आपली भक्ती प्रामाणिक असेल आणि गुरूंच्या शब्दावर पूर्ण विश्वास असेल तर अशक्य गोष्टही शक्य होऊ शकते.
श्री गुरुदेव दत्त.